बहुरंगी व्यक्तिमत्वाचे धनी असलेल्या Dada Kondke यांना एकेकाळी उभ्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतले होते. आजही दादांचे चित्रपट, गाणी आणि द्विअर्थी विनोदाचे हजारो रसिक दिवाने आहेत. प्रेक्षकांना नेमके काय हवे आहे याची जाण दादांना होती, ती त्यांनी अभिनयातून प्रभावीपणे जोपासली. वगनाट्य करताना Dada Kondke यांना महाराष्ट्रातील अनेक क्षेत्रांना भेटी देण्याची संधी मिळाली, जिथे त्यांनी प्रेक्षकांच्या मनोरंजनाची मागणी चांगल्या प्रकारे समजून घेतली. Dada Kondke हे सेवादलाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा एक भाग होते, जिथे त्यांनी नाटकात काम केले. इथे त्यांनी मराठी रंगभूमीशी ओळख झाली आणि Dada Kondke यांनी स्वतःची नाट्यसंस्था सुरू केली. त्याचबरोबर सोंगाड्या, पांडू हवालदार, राम राम गंगाराम, बोट लावीन तिथं गुदगुल्या, ह्योच नवरा पाहिजे, मुका घ्या मुका, पळवा पळवी, सासरचे धोतर सारखे एकापेक्षा एक असे दर्जेदार सिनेमे बनवले व मराठी चित्रपटसृष्टीला सोनेरी दिवस देखील दाखवले होते. Dada Kondke यांच्या सिनेमाची नावे व डायलॉग दुहेरी अर्थाचे असायचे. Dada Kondke यांनी सर्वाधिक सलग रौप्य महोत्सवी चित्रपटासाठी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव कोरले आहे. त्यांचे 9 चित्रपट 25 आठवडे थिएटरमध्ये चालले, त्यापैकी काही 50 आठवड्यापर्यंत देखील चालले होते. Dada Kondke यांच्या चित्रपटाचे शीर्षक आणि संवाद दुहेरी अर्थाचे असायचे. सेन्सर बोर्डनेही चित्रपटावर अनेकदा आक्षेप घेतला, पण दादांच्या विरोधात कोणीही आवाज उठवू शकले नाही. दादांकडे त्यांच्या प्रत्येक चित्रपटाचे शीर्षक आणि संवादाबाबत त्यांच्याकडे काही ना काही उत्तरे असायचीच, ज्यापुढे सेन्सर बोर्डलाही नमते घ्यावे लागायचे. मराठी चित्रपटसृष्टीत जबरदस्त लोकप्रियता मिळवल्यानंतर Dada Kondke तेरे मेरे बीच में, अंधेरी रात में, दिया तेरे हाथ में, आगे की सोच सारख्या हिंदी चित्रपटांमध्ये दिसले. त्यापैकी अंधेरी रात में दिया तेरे हाथ में हा चित्रपट खूपच चर्चेत होता. कारण होते चित्रपटाचे दुहेरी अर्थाचे शीर्षक आणि दुहेरी अर्थाचे विनोदी संवाद. चित्रपट मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांना मजेदार बनवण्यासाठी चित्रपटामध्ये दुहेरी संवादाचा वापर ते नेहमीच करत असे.